महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दिनांक सत्तावीस जुलैच्या मध्यरात्री सुधागड पाली पोलीस ठाणे हद्दीतील दुर्गम भागात असलेल्या हातोंड, गोंदाव आणि माठळ या गावांमध्ये रात्रीच्या सुमारास सशस्त्र दरोडे टाकण्यात आले होते. या धक्कादायक घटनांमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनेचं गांभीर्य ओळखून रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र दौंडकर यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन तपासाला गती दिली. पोलीस अधीक्षक दलाल यांनी पोलिसांची दहा विशेष पथकं तातडीनं तैनात करत तपासाची सूत्र स्वतः हातात घेतली. प्रत्येक पथकाला स्वतंत्र जबाबदाऱ्या देत गुन्ह्याची उकल करण्यासाठी सातत्यानं मार्गदर्शन केलं. रोज पथकांच्या कामाचा आढावा आंचल दलाल यांच्यामार्फत घेतला जात होता. या सर्व तपासात पोलीस पथकांनी तब्बल आठ ते नऊ दिवस अहोरात्र परिश्रम घेतले. तांत्रिक विश्लेषण, गोपनीय माहिती आणि स्थानिक मदतीच्या आधारे शेवटी या थरारक गुन्ह्यामागील सूत्रधारांचा पर्दाफाश करण्यात पोलिसांना यश आलं. यावेळी दहा पथकांमार्फत समन्वयाने ताब्यात घेतलेले आरोपी अजय एकनाथ चव्हाण वय तेवीस राहणार आसरे खालापूर, आकाश पंजाबराव चव्हाण वय वीस राहणार होराळे खालापूर, सुनील प्रकाश चव्हाण वय बत्तीस राहणार भिल्लारवाडी कर्जत, मल्हारी भानुदास चव्हाण वय तीस राहणार भिलवली खालापूर, सोमनाथ भानुदास चव्हाण वय तीस राहणार भिलवली खालापूर आणि सुजल महेश चव्हाण वय एकोणीस राहणार यशवंतनगर खोपोली यांना पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी दरोड्याची कबुली दिली आहे. या आरोपींपैकी एक आरोपी अजूनही फरार असून त्याचा शोध सुरू आहे. या तपासादरम्यान एक धक्कादायक बाब पुढे आली आहे. फरार आरोपी हा टाटा एस या वाहनातून भाजी विक्रीचा व्यवसाय करतो. मात्र हा व्यवसाय केवळ एक बहाणा होता. भाजी विक्री करताना तो गावातल्या घरांची रेकी करायचा. कुठल्या घरात वयोवृद्ध महिला एकट्या राहतात, कोणाच्या अंगावर सोन्याचे दागिने आहेत याची माहिती मिळवून त्यांच्यावरून संपूर्ण टोळी एकत्र येऊन दरोड्याचा कट रचायची. या टोळीनं प्राथमिक चौकशीत ठाणे ग्रामीणमधील मुरबाड आणि टेकवडे पोलीस ठाण्याच्या हद्दीतही असे दरोडे टाकल्याची कबुली दिली आहे. तसंच महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्येही त्यांनी अशाच गुन्ह्यांचं सत्र चालवलं असण्याची शक्यता आहे. सध्या ताब्यात घेतलेले सहा आरोपी पोलीस कोठडीत असून पुढील तपास सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणात रायगड पोलीस दलानं दाखवलेली तत्परता आणि समन्वयाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
एक दरोडेचा प्रकार घडलेला आहे. पाली पोलीस स्टेशन हद्दीत दोन गाव आहे, हातोंड बौद्धवाडा आणि गोंदाव. या दोन्ही गावात सहा ते सात घर टार्गेट करण्यात आलेले होते. याच्यात आरोपींनी पूर्णपणे काले कपडे घातलेले होते, काहींनी आपले चेहरे पण झाकलेले होते. अशा पद्धतीने त्यांनी घराच्या आत घुसून मग तिथे दरोडा आणि घरफोडी करण्याचा प्रयत्न केलेला होता. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनची टीमने खूप चांगला काम केला आणि अ, लगेच ते तिथे माहिती प्राप्त होता पोचले, जेणेकरून हे जे आरोपी आहे हे पुढचे अजून घर टार्गेट करू शकले नाही. अ, तपासादरम्यान additional S P Abhijit Shivtare, P I L C B Milind Khopade, अ, सोबत आमचे अधिकारी A P I Bhaskar Jadhav, A P I Mansingh Patil आणि पी एस I Sargar plus त्यांच्यासोबतची G L C बीची टीम आहे त्यांनी खूप उत्कृष्टपणे तपास अ, केलेली आहे. याच्यात अ, हे जे आपले आरोपी याच्यात आढळलेले आहे हे खूप रेकॉर्डवरचे आरोपी आहे. त्यांनी वेगवेगळे अ, जिल्ह्यांमध्ये अ, असे प्रकारचे घरफोडी आणि दरोडे टाकलेले आहे. अ, त्यांची मोडस हे होती की अ, गुन्हा करणे चार पाच दिवस पूर्वी अ, ते तिथे भाजी विक्रेता म्हणून फिरलेले होते आणि त्यांनी घरं आयडेंटिफाय केले होते अ, की अ, कोणा कोणती महिलांकडे जास्त दागिने दिसतंय किंवा कोणता घर चांगला दिसतंय. अ, आपण हे वेगवेगळे अ, जे आरोपी आहेत ते अ, सहा ठिकाणी वेगवेगळे होते, तर आपण सहा टीम फॉर्म केली होती आणि एकाच वेळी अ, त्या सहा टीम्सने अ, त्या आरोपींवरती अ, धडा घातला आणि त्यांना ताब्यात घेतलेला आहे. अ, याच्यात खूप यशस्वीपणे तपास करण्यात आलेली आहे आणि याच्यात आपण रिकव्हरीची पण पुढे कारवाई करणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.